नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या स्थापनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
सध्याच्या महायुती सरकारने ऐतिहासिक निर्णय घेत जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची नुकतीच स्थापना केली आहे. यामुळे जैन समाजामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ आणि भाजप जैन सेलच्या वतीने जैन समाजासाठी स्वतंत्र महामंडळाच्या मागणीसाठी जैन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या एक वर्षांपासून मोहीम राबविली जात होती. त्यांच्या मेहनतीला यश मिळाले असून जैन समाजाच्या विकासासाठी व उन्नतीसाठी महाराष्ट्र शासनाने जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे. जैन समाजाच्या हितासाठी हा ऐतिहासिक निर्णय असल्याचं बोललं जात आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल जैन समाजाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानले आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.